नमस्कार, आज आपण नवरात्रीचे नऊ रंग पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. दिवस पहिला, वार सोमवार, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग पांढरा. दिवस दुसरा, वार मंगळवार, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग लाल. दिवस तिसरा, वार बुधवार, दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग निळा. दिवस चौथा, वार गुरुवार, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग पिवळा. दिवस पाचवा, वार शुक्रवार, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग हिरवा. दिवस सहावा, वार शनिवार, दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग राखाडी. दिवस सातवा, वार रविवार, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग केशरी. दिवस आठवा, वार सोमवार, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग मोरपंखी. दिवस नववा, वार मंगळवार, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. रंग गुलाबी.